अकोला शहराच्या मुख्य बाजारपेठेत बुधवारी रात्री पुन्हा एकदा डीपीने पेट घेतला. मनुताई कन्या शाळेजवळील खांबांवरील विद्युत डीपीला लागलेल्या आगीत व्यापारी आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. अग्निशमन दलाने आग नियंत्रणात आणली. अकोला शहरातील TilakRoad हा मुख्य बाजारपेठेचा भाग. मोठी वर्दळ, व्यापारी दुकाने, शाळा आणि नागरिकांची सततची ये-जा असणाऱ्या या परिसरात बुधवारी रात्री पुन्हा एकदा विद्युत डीपीने अचानक भडका घेतला. ही डीपी मनुताई कन्या शाळेजवळील विद्युत खांबांवर लावण्यात आलेली होती. या आगीत क्षणार्धात धुराचे लोट आणि आगीच्या ज्वाळा उसळल्या आणि बाजारपेठेत खळबळ उडाली. काही दिवसांपूर्वी याच टिळक रोडवरील सावतराम मिल्स परिसरात अशाच पद्धतीने डीपीने पेट घेतल्याची घटना ताजी असतानाच हा दुसरा भडका व्यापाऱ्यांना आणखी अस्वस्थ करून गेला. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि ही आग आटोक्यात आणली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र आग वर्दळीच्या ठिकाणी लागल्याने मोठा अपघात टळल्याची भावना नागरिक व्यक्त करत आहेत. या प्रकाराने येथील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे आणि असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. सततच्या विद्युत आगीच्या घटनांमुळे दुकानदार त्रस्त झाले आहेत. काहींनी तर दुकानात विजेचा तार बंद करून दिवे वापरण्याचा निर्णय घेतल्याचे सांगितले. व्यावसायिकांनी Mahavitaran आणि महापालिकेकडे वारंवार तक्रारी करूनही कुठलाही कायमस्वरूपी उपाय होत नसल्याने ते संतप्त आहेत. त्यांनी आता या समस्येवरून कायमस्वरूपी उपाययोजनेची जोरदार मागणी केली आहे.